एकच सांगते, जी माता एक वर्षापूर्वी आपल्यामधून निघून गेली, खऱ्या अर्थाने तिच्या जाण्याने किंवा या लेकरांचे वडील सुद्धा यांच्या जीवनातून अगदी लहानपणीच निघून गेले. त्या दोघांच्याही जाण्याने या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला. कारण निश्चितच विक्षेप खऱ्या अर्थाने आपल्या घरातील एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या प्रत्यर्थ निश्चितच आपल्या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळत असतो. तेच दुःख आज या ठिकाणी प्रत्येकाला झालेले, प्रत्येकजण आलेला त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता आलेला आहे. खऱ्या अर्थाने माझ्याही जीवनातलं ते दुःखही मायबापांनो, जसं या लेकरांच्या जीवनातले वडील अगदी लहानपणी निघून गेले आणि आता माता निघून गेली, माझ्याही जीवनातले वडील मी अगदी दहावीमध्ये असताना निघून गेले. पण सांगू तुम्हाला, आज या नारदाच्या गादीवरती उभी ना, त्याचं कारण माझे वडील आहेत बघा. कारण माझ्या वडिलांची खूप इच्छा होती माझ्या एका तरी मुलीनं कीर्तन करावं, प्रवचन करावं, म्हणून सगळ्या लेकरांवरती त्यांनी वारकरी संप्रदायाचे संस्कार केले. संस्कार करत असताना मी इयत्ता सातवीमध्ये असताना आमच्या गावातल्या एक दोन मुली आळंदीला गेल्या. आता ज्या वेळेला त्या मुली आळंदीला गेल्या ना, त्यावेळेला त्या मुलींच्या आईवडील माझ्या वडिलांना म्हणत होते की तुमच्याही मुलीला फार आवड आहे कीर्तनाची, प्रवचनाची, तिलाही तुम्ही आळंदीला टाका. किंवा आमच्या गावामध्ये माझे गुरुवर्य स्वामी श्यामसुंदर महाराज पुरी फार मोठे महात्मे होऊन गेले, ते सुद्धा माझ्या वडिलांना सांगायचे तिला तुम्ही शिक्षण संस्थेमध्ये टाका. परंतु माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती नव्हती, परिणाम मला आळंदीला जाता आलं नाही. पण तुमच्या माहितीकरता सांगते, ज्या वेळेला दोन वर्ष शिक्षण घेऊन त्या मुली गावामध्ये परत आल्या, त्यावेळेला त्या मुलींचं कीर्तन आमच्या गावामध्ये झालं. उन्हाळ्याचे दिवस होते आणि रामनवमीच्या सप्ताहामध्ये त्यांचं कीर्तन झालं. आणि ते कीर्तन ऐकून ज्यावेळेला माझे वडील घरी आले ना, त्याच्यातल्या एका मुलीचं नाव आहे क्रांतीताई सोनवणे आणि एकीचं प्रतिभाताई कोकाटे. दोन्हींची कीर्तनं झाली आणि कीर्तन ऐकून घरी घरी आल्यानंतर आईवडिलांच्या डोळ्यात पाणी होतं. वडील रडत होते. वडिलांच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं आणि मी वडिलांना विचारलं, नाना तुम्ही का रडताय? कारण मी वडिलांना नाना म्हणायचे. त्यांना म्हटलं तुम्ही का रडताय, तुमच्या डोळ्यात पाणी कशा करता? त्यावेळेला वडिलांनी दिलेलं उत्तर आहे का, माझे वडील म्हणतात, जर यदा कदाचित इयत्ता सातवीमध्ये असताना त्या मुलींच्या बरोबर मी तुला आळंदीला टाकलं असतं ना, तर आज त्या नारदाच्या गादीवरती उभं राहिलेलं मी तुला पाहिलं असतं. एक बाप म्हणून मी कुठेतरी कमी पडलोय, याचं त्यांना फार मोठं दुःख वाटत होतं. पण तीच खंत जीवनामध्ये राहिली. आणि ज्या दिवशी इयत्ता दहावीमध्ये असताना माझे वडील माझ्या जीवनातून पितृछत्र हरपलं मायबापांनो, अचानक माझ्या वडिलांचा अपघात झाला. आणि त्या अपघातामध्ये सांगते तुम्हाला, जातील असं वाटत नव्हतं, वय अगदी कमी होतं, मी दहावीमध्ये होते, माझ्या वडिलांचं वय कमीच असणार. आणि त्या ठिकाणी शेतामध्ये गेल्यानंतर लाईटची जी मेन लाईन आहे ना, ती त्यांच्या अंगावरती पडली आणि वडिलांचा त्या ठिकाणी घात झाला. काळाने घाला घातला आणि खऱ्या अर्थाने आमच्या चारही भावंडांच्या जीवनामधलं पितृछत्र हरपलं. जसं विठ्ठलपंत आणि माता रुक्मिणी गेल्यानंतर हे चार भावंड बापाविना आईविना उघडी पडली ना, तसंच आमच्याही जीवनामध्ये झालं. आम्ही पण चार जण बहीण भावंड आहोत आणि त्याच्यामध्ये वडील गेल्यानंतर पितृछत्र हरपलं. पण ज्या दिवशी वडील माझ्या जीवनामधून निघून गेले ना, वडिलांचा अंत्यविधी झाला. अंत्यविधी झाल्यापासून शेवटच्या दशक्रिया विधी होईपर्यंत अंतकरणामध्ये विचार करत होते की बाप निघून गेलाय, पण बापाचं स्वप्न मात्र पूर्ण करायचं राहिलं. कारण वडिलांना आम्ही शब्द दिला होता. वडिलांना मी म्हणायचे, जरी तुम्ही मला आळंदीला टाकलं नाही ना, तरीसुद्धा एक क्षण असा येईल मी नारदाच्या गादीवरती उभी राहिलेली असेल आणि तुम्ही मला नक्की पाहाल. पण जीवनामध्ये खंत इतकीच राहिली की बाप जीवनामधून निघून गेला, पण त्या नारदाच्या गादीवरती उभं राहणं काही आपल्याला झालं नाही. मग अंतकरणामध्ये विचार केला, दशक्रिया विधीच्या ठिकाणी पिंडदान चालू होतं. दहा दिवस उलटून गेले. दहा दिवसामध्ये पाहुणे रावळे यायचे, नातेवाईक यायचे, सांत्वन करायचे, पण काही वाटत नव्हते. सांत्वन फक्त दहा दिवसांपुरतं असतं बघा. आणि दशक्रिया विधीच्या ठिकाणी दहाव्या दिवशी पिंडदान चालू होतं आणि त्या पिंडदानाच्या ठिकाणी मी विचार केला. ब्राह्मणाने सांगितलं पिंडदानाच्या वेळेला या ठिकाणी संकल्प करावा लागतो. एक वर्षापुरता लोक संकल्प करतात बघा, कोणी चहा सोडून देतं, कोणी वेगळे वेगळे न पदार्थ न खाण्याचा संकल्प असतो. पण माझ्या बापाकरता मी विचार केला, माझा बाप जीवनातून निघून गेलाय, पण त्यांची इच्छा आपल्याकडून अपूर्ण राहिली ना, ती इच्छा माझ्या जीवनामध्ये पूर्ण करायची. त्या ठिकाणी एका वर्षापुरता संकल्प नाही करायचा, तर संपूर्ण आयुष्यभराकरता संकल्प करायचा आहे. आणि मी त्या ठिकाणी म्हटलं, नाना तुमची इच्छा होती ना तुमच्या मुलीनं कीर्तन करावं, प्रवचन करावं, तुमचं लेकरू असं कीर्तन करेल, तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थाने मला आज असं वाटतंय, तो बाप ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्या बापाला आनंद होत असेल. फक्त जीवनातलं दुःख इतकंच आहे मायबापांनो, त्या बापाचं स्वप्न आज पूर्ण झालंय. जीवनामध्ये पद, प्रतिष्ठा, ऐश्वर, संपत्ती सगळ्या गोष्टी मिळाल्या, प्रसिद्धी मिळाली, कीर्तनाच्या भरपूर तारखा असतात, पण आज हे सगळं वैभव पाहण्याकरता तो बाप माझ्या जीवनामध्ये जिवंत नाहीये. जसं विश्वमाऊली ज्ञानोबाराय म्हणतात ना, मी माझ्या जीवनामध्ये निर्जीव अशी भिंत चालवली, मी माझ्या जीवनामध्ये रेड्यामुखी वेद बोलवला, मी माझ्या जीवनामध्ये ज्ञानेश्वरी सारखा विराट ग्रंथ लिहिला, पण या सगळ्या गोष्टींचं कौतुक करणारी माझी आई रुक्मिणी माता आणि माझे वडील विठ्ठलपंत जिवंत नाहीत ना, याचं मला फार मोठं दुःख वाटतं. तसा माझा बाप माझ्या जीवनामध्ये नाहीये ना, याचं मला फार मोठं दुःख वाटतं. कारण आज महाराष्ट्रावर कीर्तन करत असताना, वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करत असताना बऱ्याच ठिकाणी कीर्तनाला नातेवाईक आलेले असतात. त्यावेळेला नातेवाईक म्हणतात, कोणाचे मामा होते, कोणाचे वडील होते, कोणाचे नाना होते, सगळं गाव माझ्या वडिलांना नाना म्हणायचं. आजही अख्खं गाव म्हणतं. आज जर नाना हे सगळं पाहण्याकरता असते ना, तर खऱ्या अर्थाने त्यांना खूप आनंद झाला असता. त्यावेळेला ते वाक्य असं लागतं ना मनाला, आणि मग अंतकरणामध्ये विचार येतो की आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या बापाचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं. जीवनामध्ये ध्येय इतकंच आहे माईबापांनो. या नारदाच्या गादीवरती उभे राहिल्यानंतर रोज कीर्तन करत असताना फक्त भगवंताकडे एकच मागणी करते, याविना काही नको एवढे दे पांडुरंगा, याचसाठी मांडीला तुझ्या दारात हा दंगा. एवढ्या करता हा सगळा अट्टहास केलाय की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या बापाचं स्वप्न मला पूर्ण करायचंय. पद, प्रतिष्ठा, ऐश्वर, संपत्ती, फार पैसा मिळावा जीवनामध्ये असा उद्देश नाहीये, फक्त शेवटच्या श्वासापर्यंत त्या बापाचं स्वप्न पूर्ण करायचंय. म्हणून माझं सांगायचं तात्पर्य एकच आहे, माझ्या कीर्तनात तुमच्या डोळ्यात पाणी यावं, तुम्ही भावनिक व्हावं असा माझा उद्देश अजिबात नाहीये. पण आपली परिस्थिती ज्यावेळेला आपल्या समोर उभी राहते ना त्यावेळेला साहजिकच डोळ्यामध्ये पाणी येत असतं. पण सांगायचा उद्देश इतकाच असतो, जे माझ्या जीवनातलं दुःख आहे ना ते तुमच्या जीवनामधलं नसावं. माझा बाप गेल्यानंतर माझं स्वप्न पूर्ण झालं, पण तुम्ही जिवंतपणे त्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करा. कारण जिवंतपणे त्या मात्या पित्याचं स्वप्न पूर्ण करावं, त्यांच्या खांद्यावरचा भार आपल्या खांद्यावरती घ्यावा, याच्या इतका आनंद त्या मायबापाला कोणताच नसतो. म्हणून जाता जाता शेवटी या मातेला श्रद्धांजली म्हणून एकच म्हणेन की जीवनामध्ये आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपण फार गरीब कुटुंबामध्ये जर जन्माला आलो तर आपल्याला वाटतं श्रीमंताच्या पोटी जन्माला यावं. पण खऱ्या अर्थाने माझ्या जीवनामध्ये ही संधी जर मला देवाने दिली ना, कोणाच्या पोटी जन्माला यावं, तर मी निश्चितच म्हणेन की याच बाईबापाच्या पोटी मला जन्माला येऊ दे, कारण यांच्या पोटी जन्माला येऊन आम्ही कीर्तनकार झालो, याच्यापेक्षा जीवनामध्ये काय पाहिजे, काही नको. म्हणून या मातेला श्रद्धांजली म्हणून शेवटी एकच म्हणावं असं वाटतं. फार गोड शब्द आहेत, ऐका, एक कविता आहे. हम्म हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तेव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, हरे दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तेव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माया, रे दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा तान्हा, दुष्काळात मायेचा माझ्या आटला होता पान्हा. अरे पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तेव्हा मले पिठामंदी दिसती माझी माया, रे दिसती माझी माया. काट्या कुट्या याचा याला माया जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काही तिचं मानत नसे पाय, तेव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माया, रे दिसती माझी माया, दिसती माझी माया रे दिसती माझी माय. शेवटचे शब्द या मातेकरता लक्षपूर्वक ऐका. शेवटचे शब्द या मातेकरता फार गोड आहेत बघा. प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये अनुभवावे असे शब्द आहेत. म्हणून म्हणते आनंदानं भरावी तुझी ओटी, म्हणून म्हणते आनंदानं भरावी तिची ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी, तुझ्या चरणी ठेवून माथा धरावे तुझे पाय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसती माझी माया रे दिसती माझी माया
रे दिसती माझी माय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय.
पुन्हा जर या आयुष्यामध्ये मनुष्य जन्म मिळाला ना तर निश्चितच त्याच मायबापाच्या पोटी जन्माला यावं ही सदिच्छा भगवंताच्या चरणी व्यक्त करते.